तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये भरपूर सारे शेतकरी कोथिंबीर या पिकाची लागवड करतात. का नाही करणार? बऱ्यापैकी 45 ते 50 दिवसाच्या आसपास जे काही कोथिंबीर पीक आहे तर ते लागवडीपासून आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळतं. आणि एकंदरीत उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी आपल्याला जे काही पाण्याचा तुटवडा म्हणजे पाणी जे असतं शेतीसाठी तर ते कमी पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा भागामध्ये जी काही कोथिंबीर या पिकाची लागवड आपल्याला केलेली जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पाहायला मिळते. आणि कोथिंबीर हे असं पीक आहे, भरपूर सारे शेतकरी आपल्याला 5 गुंठे, 10 गुंठे, अर्धा एकर याच्यावर काही असं कोथिंबीरीची जास्त काही शेती करत नाही. आपल्याला जी कोथिंबीरीची शेती आहे तर ती टप्प्याटप्प्याने केलेली तिथं पाहायला मिळते. कारण शेतकरी मित्रांनो, रेग्युलर जी काही काढणी आहे तर ती आपल्याला कोथिंबीर या पिकाची होणं तिथं गरजेचं आहे. कारण बाजारभाव कमी जास्त नेहमी अपडाऊन तिथं झालेला पाहायला मिळतो. परंतु पाण्याचा तुटवडा आपल्याला March, April, मे महिन्यामध्ये तिथं पडल्यामुळे जी काही कोथिंबीर लागवड आहे तर भरपूर सारे शेतकरी करू शकत नाही. कारण कोथिंबीर जेवढी लसलशीत असते तर तेवढी लसलशीत बनण्यासाठी कोथिंबीरीची योग्य चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी आपल्याला कोथिंबीर या पिकाला जास्तीत जास्त पाण्याची गरज असते. म्हणून शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडं कोथिंबीर पिकाला पुरण असं पाणी आहे तर अशा शेतकऱ्यांनी निश्चितच थोडीफार का होईना जी काही आपल्या जवळच्या बाजारपेठामध्ये ॲटलिस्ट विकण्यासाठी का होईना 5 गुंठे अर्धा एकरच्या आसपास जी काही कोथिंबीर पीक जर केलं तर निश्चितच आपला जो काही डेलीचा खर्च आहे आपल्या घर भागवण्यासाठी तर तो तिथं परिपूर्ण झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज अतिशय थोडक्यामध्ये 5 ते 7 मिनिटांमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे कोथिंबीर पिकाचं जे काही शेड्यूल असणार आहे तर ते समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात, तुम्हाला व्हिडिओज पाहून काही फायदा होतोय का, तर एक सुंदर अशी कमेंट करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपल्याला सुद्धा तिथं चांगल्या प्रकारे प्रोत्साहन येतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओज कुठून पाहतात त्याचीसुद्धा कमेंट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला पुढं कोणत्या पिकासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन हवं आहे तर त्या पिकाचं नावसुद्धा खाली कमेंटमध्ये टाकू शकता. मित्रांनो, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एकदा लाईक करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो आता यूट्यूबचा नवीन नियम आलेला आहे, तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त कमेंट कराल, तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक कराल तर तेवढा जो काही व्हिडिओ आहे, आपले जे व्हिडिओज आहेत तर ते इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील यूट्यूबच्या माध्यमातूनच. मित्रांनो, एकंदरीत कोथिंबीर या पिकाची लागवड करण्यापूर्वी अतिशय थोडक्यात सांगतो. कोथिंबीर ही उगल्यानंतर आपण कोणतंही तणनाशक तिथं कोथिंबीर या पिकामध्ये फवारणी करू शकत नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही बियाण्याची निवड करणार आहे तर शक्यतो हायब्रिड बियाण्याची निवड करू नका, कारण बाजारपेठामध्ये जी काही लाल कोराची जी काही गावरान कोथिंबीर आपण ज्याला म्हणतो, ज्याला अतिशय चांगल्या प्रकारचा सुगंध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याची जी भाजी वगैरे आहे तर ती आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, लाल कोराच्या कोथिंबीरीचीच जे काही बियाण्याची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही फेब्रुवारी जानेवारी महिन्याच्या आसपास जर कोथिंबीर पिकाची पेरणी किंवा लागवड करणार असाल तर अशा टायमाला शक्यतो थंडीमुळे जी काही कोथिंबीर आहे तर ती कदाचित उशिरा उगलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही बियाणं किंवा घरगुती बियाणं जर वापरत असाल तर त्याला पूर्णपणे चुरा करून त्याचं लागवड करणं गरजेचं आहे. कारण जे कोथिंबीरीचं आवरण असतं, कोटिंग असतं, तर ते जाड असल्यामुळे ज्यावेळेस आपण जर डायरेक्ट पेरणी केली तर ती लवकर उगत नाही आणि कदाचित न उगलेलीसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर जर तुम्ही फुकत असाल हाताच्या सहाय्याने तर काहीच अडचण नाही, फक्त माती आड करून घेणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही पेरणी यंत्राच्या सहाय्याने जर पेरणी वगैरे करण्याचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो जास्त खोलपर्यंत न जाऊ देणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी 1 ते 2 सेंटीमीटरच्या आतमध्ये जे काही मातीवरती आपल्याला जी कोथिंबीर आहे तर ती तिथं पडलेली पाहायला मिळणं गरजेचं आहे. कारण जास्त जर खोल गेली तर ती उगणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की बियाण्याची निवड. मी जे बाजारामध्ये भरपूर सारे शेतकरी टॉप 2-3 वाणं जे लावतात तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, हे फक्त माझ्या माहितीतलेच वाणं आहेत. तुम्हाला स्वतःच्या अनुभवातले जे काही चांगल्या दर्जाचे वाणं आहेत, चांगल्या दर्जाचे बियाणं असतात तर त्या बियाण्याची सुद्धा तुम्ही तिथं निवड करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो नामधारी सीड्स कंपनीची सुरभी या नावाची सुद्धा एक व्हरायटी चांगली आहे, तुम्ही सुरभी या वाणाची निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो शाईन सीड्स कंपनीची आपल्याला रुची या नावाची व्हरायटीसुद्धा आपल्याला तिथं पाहायला मिळते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो मी सरळ सरळ लिहिलेलं आहे, लाल कोराची जी कोथिंबीर असते तर लाल कोराच्याच कोथिंबीरीचा आपल्याला तिथं निवड करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो बाजारामध्ये किंवा जे काही हॉटेल इंडस्ट्रीमध्ये किंवा शेतकरी मित्रांनो जे घरगुती खाण्यासाठी नेत असतात तर ती जास्तीत जास्त लाल कोराची कोथिंबीर आपल्याला तिथं नेलेली पाहायला मिळते. ही जी कोथिंबीर आहे तर ती जास्त काही वाढत नाही, परंतु ज्या हायब्रिड बियाणं असतात तर ते भरपूर हातातभर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. परंतु अशा कोथिंबीरीला बाजारामध्ये कुठल्याही प्रकारची डिमांड नाही. फक्त तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी जे काही हायब्रिड बियाणं आहेत तर त्याची तिथं निवड करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो लाल कोराची जी कोथिंबीर आहे तर याच वाणाची तिथं आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, उगल्यानंतर तुम्ही कोणतंही तणनाशक वापरू शकत नाही, परंतु पेरणी करून झाल्या झाल्या कोरड्या रानामध्ये किंवा शेतकरी मित्रांनो पेरणी करून झाल्या झाल्या जे काही पाणी देतो तर ते पाणी दिल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त 48 तासाच्या आतमध्ये तणनाशक उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पेंडामिथलिन 38.7% हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही जे तणनाशक आहे ज्याच्यामध्ये UPL कंपनीचं दोस्त सुपर येत आहे किंवा शेतकरी मित्रांनो BSF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा या नावाचं तणनाशक येत आहे. प्रति एकरासाठी आपल्याला कोरड्या रानामध्ये 700 मिली फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति जर 15 लिटरचा फवारणी पंप असेल तर 70 मिली तुम्ही या तणनाशकाचा तिथं वापर करू शकता. प्रति एकरासाठी 8 ते 10 जे काही फवारणीचे पंप आहेत तर ते आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि बऱ्यापैकी या तणनाशकाची फवारणी केल्यानंतर जो काही वरचा लेअर आहे तर तो आपल्याला डिस्टर्ब होऊ द्यायचा नाही. म्हणजे फवारणी करत असं असं लोक शेतकरी चालत जातात, परंतु अशी जर उलटी फवारणी करता आली तर जी काही आपली पायाने जी जमीन तुडली जाते तर तो सुद्धा लेअर तिथं डिस्टर्ब होणार नाही. तर आपल्याला याची काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा घटक असलेलं कोणतंही तणनाशक वापरा, परंतु नामांकित कंपनीचे जे ज्या नावाने औषध येतात तर ते नावंसुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकासंदर्भात नवीन माहिती तुमच्याकडे असेल, तुम्ही नवीन एखादं तणनाशक वापरलेलं असेल तर ते सुद्धा मला खाली कॉमेंट करून सांगा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो त्या तणनाशकाचा मी अभ्यास करेल आणि तुम्हाला लवकरात लवकर हे तणनाशक चालतंय की नाही बाबा ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवडीची पद्धत किंवा पेरणीची पद्धत, जर आपण अशा प्रकारे जोडवळ पद्धतीनं जर कोथिंबीर या पिकाची लागवड केली तर निश्चितच जोडवळ पद्धतीनं आपल्याला जास्तीत जास्त तिथं उत्पादन कोथिंबीरीचं निघू शकतं आणि लसलशीतपणा जो आहे तर तो आपल्याला कोथिंबीरीचं तिथं जास्तीत जास्त पाहायला मिळणार आहे. बऱ्यापैकी अशा पद्धतीनं जो काही 1.5-2 फुटाच्या आसपासचा बेड तयार करून घ्यायचा आहे आणि ही जी सरी दिसत आहे तर ह्या सरीतून तुम्ही तिथं पाणी व्यवस्थापनसुद्धा करू शकता आणि जास्त पाणी आणि कमी पाणीसुद्धा आपल्याला कोथिंबीरीला तिथं पडणार नाही. अतिशय मापात मोजकत जे पाणी आहे तर ते आपल्याला कोथिंबीरीला देणं गरजेचं आहे, कारण विल्टिंगच्या वगैरे समस्या तिथं येऊ शकतात. एक गोष्ट माझी सांगायची राहून गेली शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बियाण्याची निवड करताना पेरणी करणार असाल तर पेरणी करण्याच्या 1-2 तास अगोदर आपल्याला जे काही कोथिंबीरीचं बियाणं आहे तर त्याचा चुरा करून झाल्यानंतर एक कोमट पाण्यामध्ये 1.5 ते 2 तासासाठी ठेवायचं आहे. याचा फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 10 ते 15 दिवसाच्या आसपास जे कोथिंबीरीला उगण्यासाठी कधी कधी कालावधी लागतो तर तो कालावधी आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. 6-7 दिवसामध्ये जी काही कोथिंबीरीची उगवण आहे तर ती तिथं झालेली पाहायला मिळेल. कोमट पाण्यामध्ये भिजू घाला 1.5-2 तासासाठी, निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होईल. जो काही जाड आवरण किंवा कडक टणक आवरण असतं कोथिंबीरीच्या बियाचं तर ते थोडंफार प्रमाणात तिथं लूज व्हायला मदत होईल आणि एकंदरीत याची पेरणी केल्यानंतर जी आपली कोथिंबीर पीक आहे तर ती सहजरित्या उगल तिथं. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही BBF पद्धतीने सुद्धा जे काही कोथिंबीर या पिकाची पेरणी करू शकता किंवा अशा प्रकारे जो बेड तयार करून झाल्यानंतर त्याच्यावरती डायरेक्ट फुकून जरी दिलं तरी चालेल. जोडवळ पद्धतीमध्ये जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर तुम्ही मध्ये ड्रीप लाईनसुद्धा आथरू शकता, ड्रीपने सुद्धा पाणी देऊ शकता. खूप चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं प्रतिसाद पाहायला मिळेल. जे काही विद्राव्य खतं आहेत सुरुवातीच्या काळात 19 19 12 61 0 वगैरे तुम्ही विद्राव्य खतं ड्रीपद्वारे सुद्धा तिथं सोडू शकता. त्याच्यानंतर खत व फवारणी नियोजन. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीला तिथं जास्त काही खताची गरज नसते. प्रति एकरासाठी तुम्ही 1.5 ते 2 बॅगाच्या आसपास जर विचार केला, जर तुमच्याकडं 24-24-0 असेल तर तुम्ही 24-24-0चा वापर करू शकता 75 किलो प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो जर तुमच्या तिकडं 14-35-14 असेल तर एक बॅग तुम्ही 14-35-14ची वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो 12-32-16 75 किलो प्रति एकरासाठी वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 10-26-26 या खतासुद्धा वापर करू शकता. मित्रांनो या खतापैकी तुम्हाला कोणतंही एक खत वापरणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त राहिला प्रश्न फवारणीचा. कोथिंबीर पिकावरती मला तर जास्त काही असं वाटत नाही शेतकरी मित्र फवारणी करतात. तर जरी तुम्हाला फवारणी करायची असेल तर तुम्ही बऱ्यापैकी 20 दिवसाच्या आसपास नॅनो युरियाचा वापर करू शकता 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. नॅनो DAPचा वापर करू शकता 30 दिवसाच्या आसपास 60 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो आपली जी प्लेन युरिया येते, युरिया हे जे दाणेदार स्वरूपातलं खत येतं, तर 50 ते 60 ग्रॅम तुम्ही जर प्लेन युरिया जरी फवारणी केली तरीसुद्धा आपली जी काही कोथिंबीरीची वाढ आहे तर ती चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त जर फुटवा वगैरे चांगले होण्यासाठी जर तुम्हाला काही औषधं फवारणी करायची असेल तर तुम्ही ऑक्सिजन या टॉनिकची फवारणी करू शकता 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो ॲम्बिशनची फवारणी करू शकता 40 मिली. किंवा शेतकरी मित्रांनो टाटा बहारची फवारणी करू शकता 40 मिली. यांसारखे जे टॉनिक आहेत तर याची फवारणी करू शकता. बऱ्यापैकी 15-20 दिवसाच्या आसपास तुम्ही 3-19-19 या विद्राव्य खताची फवारणी करू शकता 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. तर अशा पद्धतीनं जे काही कोथिंबीर या पिकाचं नियोजन आपल्याला तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो कोथिंबीर पिकासंदर्भात तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न उरला आहे मला खाली कमेंट करून सांगा. अजूनही व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पिकासंदर्भात नवीन मार्गदर्शन घेऊन. अतिशय थोडक्यात ज्याची गरज आहे तेच मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे वायफट बडबड किंवा वायफट माहिती देण्याचा प्रयत्न करत नाही. भरपूर यूट्यूबर असे आहेत, यूट्यूब चॅनल चालवतात, काहीही शेतकऱ्यांना माहिती देतात. मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीर पिकाचं नियोजन करा. तुम्हाला पुढच्या कोणत्या पिकाचं माहिती हवी मला खाली कमेंट करून सांगा. तोपर्यंत राम राम.